हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा प्रिन्स कटच्या ब्लाऊजची मी फिटिंग दाखवणार आहे. तर इथे बघा मी पाठीच्या भागाला टिक मार्क केलेली आहे, त्यावर हुकपट्टी आणि आयपट्टी अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आपल्याला शोल्डर पाव इंच असं आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे आणि धागे दोरे कट करायचे आहे. नंतर इकडलाही आपल्याला इकडेही बाजू अशाच पद्धतीने आपल्याला टिच करायची आहे. पाव इंच टिप मारून घ्यायची आहे आणि धागे दोरे कट करायचे आहे. आता इथे बघा आपल्याला पलटी मारून अशा पद्धतीने शोल्डर परत एक टिप मारायची, म्हणजे कुठेही आपले धागे दोरे दिसणार नाही. पाव इंचावर आपली जेवढी उंची आहे तेवढी मोजून घ्यायची आणि टिप मारायची आहे. तर आता या बाजूलाही आपल्याला अशा पद्धतीने दुमतून घ्यायचं आहे आणि टिप मारायची आहे. उंची मोजायची आणि जेवढं उंची आहे तेवढी आपल्याला उंची ठेवायची आणि टिप मारायची आहे. तर इथे आपल्याला कधीही लॉक टाकायचा आहे दोन्ही बाजूला. तर अशा पद्धतीने आपण ठेवून घेतल्यावर आपल्याला शिल्लकचं कापड आहे ते कट करायचं आणि मोंड्यालाही बघायचं की मागे पुढे झालं का काय, आणि उरलेलं कापड कट करायचं आहे. तर हे बघा इथं थोडंफार उरलं तर मी हे कट करून घेते, म्हणजे आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येते. तर इथे बघा आता मी दोन्ही बाजू अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे शोल्डर. तर आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे आणि खोल भाग समोरून शिवायचा असतो. ते कट टाकून घेतलेला आहे, बाही आहे चार इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला समोरून टीप घेत यायचं आहे. जसा मोंढ्याचा आकार आहे तशी बाही आपल्याला फिरवायची आहे. दोन्ही भाग व्यवस्थित धरून आपल्याला टीप मारायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता परत आपल्याला त्या बाजूने आपल्याला बाही ठेवल्याच्या नंतर समोरून टीप मारून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला परत एक टीप मारायची आहे. अशा पद्धतीने कुठेही चुनी न पडता आपल्याला अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता आपल्याला या बाजूचीही आपल्याला बाही बसवायची आहे. तर इथे बघा शोल्डर मी दोन्ही साईडला दोन बाजू ठेवून घेतल्या आणि त्यावर बाही. तर इथे आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे आणि टिक मार्क करायची अर्ध्या इंचावर. समोरून टीप घेत यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला कोणताही कापड मोंडा किंवा बाही ओढायची नाही, व्यवस्थित जसा आकार आहे तसा आपल्याला बाही फिरवायची आहे. इथेही आपल्याला दोन टिपा मारायच्या असतात.
जसा आपला मोंढा आहे तसं आपल्याला बाही बसवायची आहे गोल आकारात. तर इथे बघा अजून परत एक टीप मारून घेते मी इथे. आता आपल्या दोन्ही बाह्या जॉईन झालेल्या आहेत. तर बघू शकता शोल्डर आणि बाही व्यवस्थित आहे का नाही बघायचं, मागे पुढे झाली का चेक करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला सरळ बाजू ठेवून आपल्याला अशा पद्धतीने एक पाव इंचावर टीप मारायची आहे आणि उरलेलं कापड कट करायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला अशा पद्धतीने सरळ बाजू ठेवून आपल्याला अशा पद्धतीने पाव इंचावर टीप मारायची आहे. बाही थोडीफार जास्त झालेली कट करून टाकायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे बघा आपल्याला आता उलट बाजू करून आपल्याला दाब टीप द्यायची आहे पाव इंचावर. तर इथे आता आपल्याला फिटिंगचं टिक मार्क करायची आहे. तीसचा चौथा भाग आहे साडेसात, इथे ही नऊ इंचावर मी टिक छातीला आणि इथे आठवर मोंढा आणि फिटिंग आहे साडेसहा, तिथे टिक मार्क करून आपल्याला कडून अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि परत एक टिप मारायची आहे. इथे आपल्याला फिटिंगच्या चार टिपा येत असतात. व्यवस्थित कुठेही मागे पुढे न करता व्यवस्थित सरळ टीप मारून घ्यायची आहे. आता इकडेही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला फिटिंग असे मापं टाकून घ्यायचे आणि फिटिंग करायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर इथे आपली फिटिंगच्या टिपा मारणं झालेल्या आहेत. तर इथे आपण ब्लाऊज सरळ भाग करून आपल्याला आता पायपिंग करायची आहे. तर बघू शकता आपले दोन्ही बाह्या हे व्यवस्थित जॉईन केलेले आहेत, तर फिनिशिंग खूप छान येते. आता इथे आपल्याला पायपिंग करायची आहे. तर मी हे ब्लाऊजमधला उरलेला कापड घेतलेला आहे. तिरकेस आपल्याला पट्ट्या कट करायच्या आहेत.
तर इथे बघा मी अशा पद्धतीने तिरकस पट्ट्या कट केलेल्या आहेत. तर इथे बघा एक सरळ ठेवायची आणि कोपऱ्यावर एक अशा पद्धतीने उभी ठेवायची आणि तिर कोपऱ्यापासून टिप मारायची आणि उरलेलं कापड कट करायचं. अशा पद्धतीने पट्टी आपल्याला तिरकस पट्ट्या जॉईन करायच्या आहेत. बघू शकता आपल्या ह्या तीन पट्ट्या मी जॉईन केलेल्या आहेत. आता हुक पट्टीच्या बाजूने आपल्याला हे दोन्हीही बाजू व्यवस्थित आहे का नाही बघायचं आणि शिल्लकचं कापड कट करायचं. तिथे इथे बघा मी पाव इंच पट्टी फोल्ड केलेली आहे आणि व्यवस्थित जसा गळ्याचा आकार आहे तशी आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या ठेवून टिप मारायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.